राज्य सरकारी समन्वय राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना व समन्वय समितीच्या मार्फत सन दोन हजार तेवीसमध्ये दोन बेमुदत संप केले होते पहिला ज्यावेळेस सात दिवसाचा बेमुदत संप केला त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयाकडून आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेचे वाचकग्रूपाचं लेखी अभिवाचन कर्मचाऱ्यांना दिलं होतं तदनंतर सद सदरचा संपा आज कर्मचारी संघटनाने स्थगित केला होता तदनंतर पुढे शेता डिसेंबरमध्ये डिसेंबर तेवीसमध्ये बेमुदत संप चालू केला परंतु संपाच्या पहिल्यांदा मुख्यमंत्री यांनी सभागृहामध्ये दोन्ही त्यांची नंना आपण लवकरच लागू करू अशा स्वरूपाचं जाहीर भाषण केलं होतं त्यांना त्या अनुषंगाने आज तागायचं शासन निर्णय अधिकृतता पालिका आम्ही केलं होतं परंतु आज तागाईत कुठल्याही स्वरूपाची शासन करावं कारवाई झालेली दिसून येत नाहीये त्यामुळे सर्व कर्मचारी हे बेहाल झालेले आहेत किंवा मागील तो चार ते पाच वर्षापासून जे शासन फक्त जुने पेन्शन आम्ही तुम्हाला देऊ त्यातले सर्व लाभ देऊ असं फक्त गाजर दाखवते परंतु कारवाई होत नाही त्या आता लवकरच विधानसभा विधानसभेची आचारनिता लागण्याची वेळ आलेली आहे तरीही शासन कुठल्याही आदेश पारित करत नाहीये हे सर्व बाबी लक्षात घेऊन शासन केवळ टाळाटाळ करत आहे शासनाची ही देण्याची मानसिकता नाहीये ही कर्मचाऱ्यांची भावना निर्माण झालेली आहे त्यामुळे आज दुपारी एक ते दोन जेवणाच्या सुट्टीमध्ये सर्व महाराष्ट्रभर निदर्शनं करण्यात येत आहेत जर आज आजच्या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने लवकर जर आदेश पारित केला नाही तर लवकरच आम्ही देबोदत संपाचा सुरु मार्फत आपल्याला उतरत आहोत याची शाखा दखल घेऊन लवकरात लवकर आदेश पारित कर्मचाऱ्यांची भावना आधी शासनापर्यंत आपल्यामार्फत पोहोचत आहोत धन्यवाद